नमस्कार मित्रांनो, एका विदूषकाला जेव्हा दुसरा विदूषक भेटतो आणि दुसरा विदूषक पहिला विदूषकाला काही जोक सांगतो आणि त्यामुळे पहिला विदूषक जो रोज लोकांना हसवत असतो तो हसून हसून बेजार होतो आणि मग जी काही गंमत होते त्यातनं या विदूषकांच्या मस्करीची कुस्करी होते. तीच गोष्ट झालेली आहे कुणाल कामरा आणि संजय राऊत यांच्याबाबत. यांच्यातला विदूषक कोण हे मी सांगणार नाही. एक राज्यसभेचे खासदार आहेत, दुसरे स्टँडअप कॉमेडियन आहेत. आणि आता उबाठा सेनेची अवस्था अशी आहे की प्रचारासाठी बियर बारमधल्या स्टँडअप कॉमेडी शोची त्यांना आवश्यकता वाटायला लागलेली आहे. अर्थातच या सगळ्यामुळे आदित्य ठाकरे विशेष आनंदित होतील, कारण हेच नाईट लाईफ त्यांना अपेक्षित आहे की नाईट लाईफमध्ये लोक जेव्हा दारूच्या पेल्यासकट संध्याकाळचं किंवा रात्रीचं मनोरंजन हवं म्हणून जिथे एकत्र जमतात तिथे त्यांना राजकीय प्रचाराचंही जर सुख मिळालं, त्यांचं प्रबोधन झालं दारूच्या पेल्याबरोबर, तर मग प्रबोधनकारांच्या मुलांनी काढलेल्या पक्षाचं भवितव्य उज्ज्वल आहे असं बहुधा उबाठा सेनेला वाटत असावं. आणि त्यामुळे त्यांना आपला मित्र कुणाल कामरा याची मदत घ्यावीशी वाटली असेल. कदाचित कुणालनी स्वतःहून ही मदत करायची ठरवली असेल, कारण गेल्या काही वर्षात कुणाल कामराचं काँग्रेसपेक्षा उबाठा सेनेशी असलेलं कनेक्शन अधिक जास्त घट्ट झालेलं आहे. आणि त्यांनी काल जे गाणं सादर केलं ते गाणं सादर केल्यानंतर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंना गद्दार आणि काय काय म्हणण्यात आलं होतं की देवेंद्र फडणवीसांच्या मांडीवर ते मंत्रालयापेक्षा जास्त दिसतात आणि माझा बाप चोरला. म्हणजे आता हे कुणाल कामराचं म्हणणं आहे का उद्धव ठाकरेंचं गाणं आहे कल्पना नाही. म्हणजे गाण्याचे लेखक कोण आहेत, बहुधा उद्धव ठाकरे असावेत. पण त्यामुळे शिवसैनिकांच्या भावना त्यांना ठेच लागली आणि मग संतप्त शिवसैनिकांनी ठिकठिकाणी आंदोलन केलं. जिथे हा स्टुडिओ होता का जो बार होता तिथे मुरजी काका पटेल यांच्या नेतृत्वाखालील शिवसैनिकांनी आंदोलन केलं, तिथे तोडफोड केली आणि शिवसेना स्टाईल त्यांना धडा शिकवला आणि त्याच्या विरुद्ध अनेक पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवण्यात येणार आहे. आणि त्यामुळे त्यांना अटक करून या तुरुंगातून त्या तुरुंगात, त्या तुरुंगातून त्या तुरुंगात, म्हणजे जशा प्रकारची गोष्ट महाराष्ट्राचे ब्रह्मांडातले सगळ्यात कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून ओळख असलेले उद्धव ठाकरे यांनी केली होती की आपल्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला अटक करून त्यांना या तुरुंगातून त्या तुरुंगात टाकायचं. तशाच प्रकारची अपेक्षा शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या नेत्यांनी महाराष्ट्र सरकारकडनं, कारण अर्थात गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडनं व्यक्त केलेली आहे. या सगळ्यावर उबाठा सेनेचे आणि काँग्रेसचं म्हणणं वेगळं आहे. आधी त्या गाण्याची मी झलक ऐकवतो, म्हणजे एकनाथ शिंदेचा भाग न ऐकवता, कारण मला काही भावना दुखवायच्या नाही आहेत. पण
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को 9 बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहां से आते हैं.
बघा, म्हणजे मुंबईत एक जिल्हा येतो ठाणे या नावाचा, हे यांचं जनरल नॉलेज कुणाल कामराचं, आणि त्यांना डोक्यावर कोण घेत आहे? संजय राऊत. ठाणे हा स्वतंत्र जिल्हा आहे आणि मुंबई जिल्ह्यापेक्षा ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे. मुंबई म्हणजे कारण मुंबई जिल्हा आहे आणि मुंबई उपनगर जिल्हा आहे आणि त्यामुळे मुंबई शहर जिल्ह्यापेक्षा ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे. कुणाल कामरांना बहुतेक महाराष्ट्र हे राज्य असावं हेच मान्य नसावं आणि त्यामुळे मुंबईचा एक जिल्हा ठाणे असं त्यांचं म्हणणं होतं. पण ठीक आहे, ज्याची त्याची राजकीय समज आणि त्या समजेनुसार त्यांनी या ठाणे जिल्ह्यात दिल तो पागल हे यातलं जे गाणं आहे भोलीसी सूरत आखो में मस्ती, त्याच्यावर आधारित एकनाथ शिंदेंवर गाणं गायलं आणि त्या गाण्यात मेरा बाप चुराया, म्हणजे म्हणून म्हणलं की गाणं कुणाल कामरांचं होतं का उद्धव ठाकरेंचं गाणं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे आता सामना चालवता चालवता अशा प्रकारची शीघ्र कविताही करायला लागले असतील, गाणी लिहायला लागले असतील, तर मग त्यांच्या काय म्हणतात क्रिएटिव्हिटीला दाद द्यायला पाहिजे. पण सांगायचा मुद्दा हा की कुणाल कामरा अशा गोष्टींसाठीच जिथे कुठे प्रसिद्ध आहे तिथे प्रसिद्ध आहे. ही त्याची पहिली वेळ नाही आहे. 2017 साली त्यांनी नोटबंदीनंतर अशाच प्रकारचं एक विडंबन केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर वेळोवेळी अशाच प्रकारची टीका केली होती. एकदा आपल्याला आठवत असेल की विमानामध्ये तो आणि अर्णव गोस्वामी एकाच विमानातनं प्रवास करत होते आणि या विमानाने प्रवास करता करता म्हणजे विमानात जाता जाता त्याला दिसलं की अर्णव गोस्वामी तिथे आयल सीटवर बसलेले आहेत आणि ती संधी साधून त्यांनी अर्णव गोस्वामीच्या बाजूला उभं राहून अर्णव गोस्वामीची जाहीर निर्भत्सना केली, त्याच्यावर टीका केली, त्याला ललकारलं आणि हे सगळं चित्रित केलं. याला अर्णव गोस्वामींनी अजिबात उत्तर दिलं नाही, त्यांनी हे सहन केलं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अर्णवच्या दिसत होते.
पण त्यांनी हे सहन केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की कुणाल कामराला इंडिगो एअरलाईननी 6 महिन्यासाठी प्रवासबंदी केली. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे सगळ्याच विमान कंपन्यांनी त्यांना 6 महिने प्रवासबंदी केली, कारण अशा प्रकारचं वर्तणूक विमानात सहन केली जाऊ शकत नाही. कारण विमान हवेत असताना कोणी जर धक्काबुक्की केली किंवा गैरवर्तन केलं तर त्याच्यावर कारवाई करण्याचे मर्यादित पर्याय उपलब्ध असतात. अर्थात त्याच्यावरही असं सांगण्यात आलं की हा सगळा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संकोचाचा भाग आहे. म्हणजे अर्णब गोस्वामी जेव्हा आपल्या शोमध्ये कोणालाही काहीही बोलतात तर मग मी केलं तर काय चूक आहे? त्याच्यानंतर पुन्हा एकदा हीच गोष्ट झाली. ती गोष्ट म्हणजे जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस बोबडे यांनाही त्यांनी काहीतरी मधलं बोट दाखवलं होतं त्यांच्या दृष्टीने, आणि त्यामुळे कुणाल कामरा अशा प्रकारच्या वादांसाठी त्यांच्यासाठी वाद नवीन नाही आहेत. पण याच्यातनं भाजपाचे कार्यकर्ते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते एक धडा शिकले की डुकराशी कुस्ती खेळायला जाऊ नये आणि ती चिखलात कुस्ती खेळायला जाऊ नये, कारण डुकराला त्याच्यातनं आनंद मिळतो आणि आपले मात्र कपडे खराब होतात. इथे काँग्रेस विरुद्ध शिवसेनेमध्ये जी काही टीव्हीवर हमरी तुमरी झाली त्याच्यावर काँग्रेसचं म्हणणं होतं की तुम्ही आमचे आदरणीय नेते राहुल गांधी यांनाही अशाच प्रकारे अपमानित करता, नरेंद्र मोदी राहुल गांधींबद्दल बोलतात ते चालतं वाटतं. शिवसेनेचं म्हणणं होतं की आम्ही काही कोणावर टीका टिप्पणी करण्याच्या विरोधात नाहीये, पण राजकीय नेत्यांनी दुसऱ्या राजकीय नेत्याची किंवा पत्रकारांनी किंवा जे राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी टीका करणं हे समजू शकतो, कारण ते एका भूमिकेपोटी टीका करत असतात. पण कुणाल कामरासारखा भाडोत्री कलाकार जो इकडनं तिकडे पैशासाठी स्टँडअप कॉमेडी शो करतो त्यांनी अशा प्रकारची टीका करणं आणि पोट भरण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी, कारण हा जो कार्यक्रम होता त्याला लोक तिकीट काढून आले होते. म्हणजे तुम्ही अशा प्रकारच्या कार्यक्रमात जेव्हा आमचे नेते आदरणीय श्री एकनाथराव शिंदे यांच्याविरुद्ध टीका करता तेव्हा ते सहन करण्यासारखं नसतं, ते शिवसैनिक सहन करणार नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे त्यांनी त्यांना शिवसेना स्टाईल प्रसाद दिला. आता याच्यातनं एका प्रकारे कुणाल कामराच्याच ओळी खऱ्या झाल्या. म्हणजे त्याचं जे म्हणणं होतं की पहिले शिवसेनेनी शिवसेना सोडली, शिवसेनेनी भाजपाला सोडलं, मग शिवसेनेनी शिवसेना सोडली, मग पक्ष चोरला, चिन्ह चोरलं वगैरे जे काही होतं, पण आंदोलनाची ही स्टाईल आहे ही ओरिजिनल शिवसेनेची आहे. शिवसैनिकांनी याच्या आधीही भारत पाक सामन्याला विरोध करायला ब्रेबॉर्न स्टेडियमची वानखेडेची खेळपट्टी उखडणं असो किंवा मग पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री, माजी परराष्ट्रमंत्री आले होते तेव्हा घातलेला गोंधळ असो, वेळोवेळी शिवसेनेने अशाच प्रकारची आंदोलनं केलेली आहेत, हिंसक आंदोलनं केलेली आहेत आणि त्यामुळे ते आंदोलन त्यांनी आताही केलं. त्यांना फरक पडत नाहीत की ते सत्तेत आहेत का विरोधात आहेत, त्यांच्या नेत्यांना कोणी बोललं तर ते अशा प्रकारचं आंदोलन करणार.
पण यातनं जी कीव करावीशी वाटते, म्हणजे शिवसेना जी वागली मी त्याचं समर्थन करणार नाही, कारण संपलेल्या विषयाला मोठं करण्याचा हा प्रयत्न आहे. कुणाल कामराला कोणीही गांभीर्याने घेत नाही. जर घेत असतं तर त्याच्या या सगळ्या विदूषकी चाळ्यांचा निवडणुकीत काहीतरी परिणाम झाला असता, पण तो झालेला दिसला नाही. पण शिवसेनेची अशी भूमिका असावी की एकदा अपमान सहन केला, दुर्लक्ष केलं की मग पुन्हा पुन्हा अपमान करण्याची संधी मिळते आणि त्यामुळे तेव्हाच एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावला की विषय संपला. त्याच्यातनं पुढे सांगायचा मुद्दा हा की कुणाल कामराचा हा विषय संपलेला आहे. शिवसेनेने त्यांच्या स्टाईलने आंदोलन केलं, पण ज्या प्रकारे संजय राऊत या कुणाल कामराला मोठं करत आहेत, म्हणजे काल त्याचा व्हिडिओ ट्विट केला, आज त्याच्यावर त्याच्या स्टुडिओवर का जे काही जे बार होता जिथे ते स्टँडअप कॉमेडी शो चालू होता त्याच्याबद्दलचं त्यांनी ट्विट केलं. मला खात्री आहे की आता सकाळच्या पत्रकार परिषदेत त्याच्यावरती आपली भडास काढतील. पण याच्यात उबाठा सेनेने विचार करण्याची गरज आहे की आपण कुठे आलेलो. आज आपल्याला कुणाल कामराच्या मदतीने प्रचार करावा लागतोय. सगळे नेते गेले, कार्यकर्ते सोडून गेले. आज पक्षाची अशी अवस्था आहे की एक स्टँडअप कॉमेडियन जो रात्री लोकांना दारू पिता पिता जे जोक ऐकायला, विनोद ऐकायला आवडतो, अशा प्रकारचे विनोद सादर करतो, त्या कुणाल कामराची गरज आपल्याला लागते. आणि अशा प्रकारचे जोक सादर करून आणि हे लोक टाळ्या वाजवतात मुंबईमध्ये ठाणे जिल्हा आहे असं म्हटल्यावर, ही यांची राजकीय समज आहे, म्हणणाऱ्यांची पण आणि टाळ्या वाजवणाऱ्यांची. त्यामुळे अशा लोकांच्या मदतीने आपण अशा लोकांचा प्रचार करतोय. ही जी बाळासाहेबांच्या मुलाच्या पक्षावर जी वेळ आलेली आहे ती खरोखरच केविलवाणी वाटावी अशी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.